श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.
सोलापुरामध्ये अजित पवार यांच्या पक्षाशी युती करण्याची घोषणा झाली असून शिंदेंना भाजपचा हा धक्का मानला जात आहे. स्थानिक भाजप आमदार किसन कथोरे व शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यामध्ये सध्या शाब्दिक युद्ध रंगल्याचं चित्र दिसत आहे.
मी सगळं ते वर्तमानपत्रातून वाचतो आणि परंतु एक आहे की आता ठिकठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. सगळ्याच ठिकाणी तिन्ही पक्षाच्या एकत्रित तिन्ही पक्षाची युती होईलच असं नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की बा तिथले कार्यकर्ते, तिथली लोकल परिस्थिती हे सगळं पाहून लोकल लोक जे आहेत तो निर्णय घेतील. तर त्याप्रमाणे काही ठिकाणी निर्णय होतो, काही ठिकाणी असंही होऊ शकेल की राष्ट्रवादी आणि शिंदेची युती होईल आणि भाजप बाजूला राहील. काही ठिकाणी असं होईल की भाजप शिवसेना होईल आणि आम्ही बाजूला राहू. ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत त्याच्या पुढे.
साहेब, पालकमंत्रीपद सध्या रिक्त आहे. मागे आपण पाहिलं की भुसे आणि महाजन यांच्यामध्ये पालकमंत्रीपदावरून थोडा कलगीतुरा रंगलाय. भुसे साहेब म्हणताय की पालकमंत्रीपदासाठी ट्रम्प यांच्याकडे जावं लागणार आहे.
ट्रम्प?
ट्रम्प यांच्याकडे.
हो हो.
आता तुम्ही कुठे जाणार?
मी पण ते ऐकलं, ते का महाजन आणि ते का भुसे ट्रम्पकडे जाणार. आता एवढं लांब तर काय मी जाऊ शकत नाही ना. तर मी फार फार तर काय की अजितदादा, मुख्यमंत्री फडणवीस साहेब किंवा शिंदे आणि फार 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 लांब तर मोदी साहेब इथपर्यंतच जाऊ शकतो मी. ट्रम्पकडे कुठे जाणार मी एवढ्या लांब? आता ती मंडळी जाऊ शकतात.
यांनी एका मुलाखती दरम्यान असं वक्तव्य केलंय, मुस्लिमांसाठी भारत हे युद्धाचं माहेरघर असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या पुस्तकाचा एक त्यांनी हवाला दिलाय. पडळकरांकडून हे जे वक्तव्य करण्यात आलंय त्याला नव्या वादाला आता फुटण्याची शक्यता
मी खरं म्हणजे काही ते वाचलेलं नाही आहे, म्हणजे असं कुठे काय आहे ते, पण मी पाहणार आहे ते बाबासाहेबांच्या पुस्तकात खरोखर काय म्हटलेलं आहे आणि त्यांना काय म्हणायचं आहे ते.
की जयंत पाटलांचा एक डायलॉग होता की टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करायचा असतो, मात्र मी टप्प्यात आणून कार्यक्रम करतो.
खरं म्हणजे हा वाक्प्रचार जो आहे ना, सुधाकरराव नाईक जेव्हा मुख्यमंत्री होते ते जरा शिकारी होते, म्हणजे खरोखर शिकारी होते ते. त्यांना ना शिकारीचा समजा त्यांची एक हॉबी होती. ते म्हणायचे असे की टप्प्यात आल्याशिवाय शिकार करायची नाही, टप्प्यात आल्यावर शिकार करा. आता हा वाक्प्रचार काही लोक वापर, पण एक आहे की हे त्यांचं सांगली जिल्ह्यातलं जे आहे हे लोकल वादळ आहे या मंडळीचं. आता त्याच्यामध्ये काय आम्ही जास्त काही चर्चा करू शकत नाही.
साहेब, की जयंत पाटलांनी सांगलीमध्ये अनेक जमिनी लाटल्या, त्यामध्ये प्रामुख्याने रमेश पोरवाल जे होते त्यांच्या हाताचा अंगठा घेऊन जमीन व शॉपिंग कॉम्प्लेक्स हडपण्यात आली, असाही त्यांनी गंभीर आरोप केला.
मला त्याची काही जास्त काय आता कोणाची किती प्रॉपर्टी आणि काय आहे कोणी काय याची मला काही कल्पना नाही. त्यांना काय कल्पना, त्यांनी आता मग बघतील काय करायचं पुढे.
साहेब, 17 तारखेला बीड करताना असा इशारा दिला की मी भुजबळांना बीड जिल्ह्यामध्ये येऊ देणार नाही.
का बरं काय काय लोकशाही आहे, हां, मला काही कळत नाही. तर म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की मंत्र्यांनी याच्यात जायचं नाही. आता मला मग एक सांगा की आता हे सगळं संपल्यानंतर सुद्धा जरांगेच्या भेटीला मग विखे पाटील मंत्री कशाला जाऊ शकतात? त्यांना का नाही सांगत तुम्ही मंत्री आहे, तुम्ही वर शांत राहा. आम्ही सुद्धा कोणाच्या विरुद्ध बोललो नव्हतो. आम्ही सांगितलं ठीक आहे, तुम्ही जर केलंच आहे ते तर आम्ही आता हायकोर्टाला चेक करू की बरोबर आहे का चूक आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आमचं हे नुकसान आहे सगळ्यांचं मागासवर्गीयांचं. आणि मी कधी बोलायला लागलो त्याच्या विरुद्ध जरांगे, एवढं करून मी गप्प होतो, आपलं बघू काय होईल ते हायकोर्टात. पण तो जरांगे माझं नाव घेऊन येवल्याचा अलिबाबा काय नाही काय काय आणि काय काय बोला, म्हणून मला त्याच्या विरुद्ध बोलावं लागलं. बाकी आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध मी नाही. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं त्याप्रमाणे ते दिलेलं आहे.
साहेब, गणेश या छटपूजेचं व्रत म्हणजे हे असतं पूजा आणि त्याचा अनेक ताण आता महापालिकेवर येणार आहेत. मुंबई मुख्यालयाचे उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी आढावा बैठक घेऊन त्याच्यासाठी
असं आहे ना की हा छटपूजा जो आहे हा कार्यक्रम हा या वर्षाचा नाही आहे. गेली अनेक वर्ष जे आहे समुद्रकिनारी जे आहे मग झुला इकडे तिकडे ही मंडळी जी आहे छटपूजेचा कार्यक्रम करत असतात. ही UPचे जे काही आपले लोक आलेले आहेत मुंबई शहरामध्ये किंवा इतर ठिकाणी सुद्धा असते, तर त्यांचा तो कार्यक्रम तो धार्मिक कार्यक्रम आहे असं मला वाटतं, ते करतात.
साहेब, कबूतर दिला आणि स्वतंत्र कबूतर पार्टी काढायचं त्यांनी एक शांतीदूत म्हणून अशी पार्टी काढणार आहे, याच्यामुळे नेमकं पुढे काय होणार आणि कसं होणार आहे, कसं बघता तुम्ही?
आता मी काय सांगू, आपल्याकडे चर्चा हीच आहे, हत्तीवर, कुत्र्यांवर, कबुतरांवर लोकांपुढे प्रश्न खूप आहे. आता मला सुद्धा असं वाटतं की कधीतरी एक चिमणी पार्क काढावा, एखादे आणखी वेगवेगळे पक्षी आहेत ना, छान छान पोपट पार्क काढावा, असे दोन कार्ड म्हणजे पार्क जर काढले वेगवेगळ्या पक्षाचे तर लोकांचं पण मनोरंजन होईल त्याचं ना.
साहेब, ठाकरे बंधूंच्या भेट
त्या दहाव्याच्या दिवशीच आठवतो.
त्याचा एखादा पार काढला तर काय बिघडणार आहे?
पण ते निवडणुकीत उतरणार आहेत बुवा, निवडणुकीत उतरणार आहेत.
कोण? अरे लोकशाहीमध्ये कोणी उतरू शकत, तुम्ही उतरू शकता, काय त्याच्यात?
साहेब, ठाकरे सध्या वाढलेलं आहे. राज ठाकरेंनी त्यांच्या आईसह उद्धव ठाकरेंच्या काल पुन्हा भेट घेतली. 20 वर्षांनी ठाकरेंच्या आई या मातोश्रीवर गेल्या.
मला स्वतःला पर्सनली, मला आणि माझ्या कुटुंबियांना त्याचा खूप आनंद आहे. या कुंदावाहिनी म्हणजे राज ठाकरेंच्या मातोश्री आणि माझी मिसेस आणि अर्थात बाळासाहेबांच्या पत्नी मासाहेब या सगळ्या मैत्रिणी होत्या आणि देवधर्मासाठी दरवर्षी त्या जायच्या एक दोन वेळा. आणि आज त्या ठाकरे कुटुंबियामध्ये सर्वात श्रेष्ठ व्यक्ती ह्या कुंदावहिनी आहेत, सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती. त्यामुळे ही सगळी मंडळी जर तिथे गेली असती, गेली आहेत तर मला मनापासून त्याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
साहेब, संग्राम जगताप नोटीस देखील पाठवलेली आहे. त्यांनी असं विधान केलं होतं की या दिवाळीला फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा. सुप्रियाताईंनी सांगितलं की पक्षातर्फे त्यांना नोटीस देण्यात आली.
नाही, एक तर मग त्या विधानाशी आम्ही सहमत नाही, ते फार चुकीचं विधान आहे. अशी विधानं करणं आणि ते काय म्हणतात ना, एखाद्याने एक चूक केली म्हणून दुसऱ्याने दुसरी चूक करायलाच पाहिजे, अशातला काही भाग नाही. त्यामुळे आपण ज्यावेळेला फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जातो आहे आपला पक्ष असं म्हणतो, त्यावेळेला हे आपल्याला शोभत नाही. परंतु त्या बाबतीमध्ये अध्यक्ष जे आहेत अजितदादा पवार हे स्वतः लक्ष घालत आहेत.
एक प्रकारे अजितदादांना ते डावलण्याचा प्रयत्न करतात संग्राम जगताप.
कोण मला काय माहीत नाही, कसं काय डावलतील?
सूचना देऊन आणि नोटीस काढूनही ते वारंवार ते वक्तव्य करतात.
अजितदादा निर्णय घेतील, त्यांच्या पक्ष आहेत, त्यांच्या पक्ष पाहिजे काय करायचं असेल.
साहेब,
असं आहे की ज्या काही तुम्हाला विधानं करायची त्याच्यामुळे पक्षाचा फायदा झाला पाहिजे, नुकसान होता कामा नये याची काळजी आपण सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे, सर्वच पक्षांनी घ्यायला पाहिजे.
फडणवीस सपकाळांचं विधान आहे असं. फडणवीसांची तुलना नथुराम गोडसेंशी करत नाही, हर्षवर्धन सपकाळ यांचं विधान आहे तसं. आणि फडणवीसांचे मोडस ऑपरेंडी नथुराम गोडसे प्रमाणेच आहे असं सपकाळांनी आरोप केला.
काहीतरी आता काय वडाची साळ पिंपळाला लावायचा काहीतरी प्रयत्न करायचा, कायचा काय बोलायचं, काय त्याला अर्थ आहे का मला सांगा या दोन्ही गोष्टीमध्ये?
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पदाचा गैरवापर केला असं विचारेंनी आरोप केला आहे. कार्यकर्त्यांना एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री त्यांच्या कार्यकाळामध्ये पदाचा गैरवापर करून कार्यकर्त्यांना खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला असं राजन विचारेंनी आरोप केला.
कोणी?
कोणी आरोप केला?
राजन माजी खासदार.
राजन विचारे, राजन विचारे, ठाण्याचे खासदार, माजी खासदार.
मला काय माहिती नाही आणि कोणाला त्यांनी काय केलं असेल तर त्यांनी काय न्यायसंस्था आहे त्यांच्याकडे जाऊ शकतात ना ते.
प्रयत्न झाला असं आत्राम यांनी हे केलंय. अमरीश रावला डमी उमेदवार म्हणून उभं केलं, 5 कोटी लावले, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या धर्मराव बाबा आत्राम यांचा आरोप.
असं आहे, असा अनेक ठिकाणी झालं, वेगवेगळ्या ठिकाणी. आता आमच्या येवल्यात नाही झालं का? आमच्याच पक्षात असलेल्या, परंतु जरांगेच्या सांगण्यावरून काही लोकांनी आमच्या विरुद्ध प्रचार पण केला आणि आमच्या विरुद्ध मतदान पण केलं. तर आता त्या वेगवेगळ्या ठिकाणी लोकल परिस्थितीनुसार निश्चितपणे काही घटना घडलेल्या आहेत.
साहेब, आपण कुठे